राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Nursing हा पवित्र पेशा आहे. विद्यार्थ्यांना दीपदान आणि शपथग्रहण विधीमुळे प्रेरणा मिळते. दिव्याप्रमाणे आपले भविष्य उजळून निघावे असा संदेश दीप देत असतो. भविष्यात हीच प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी आपले करिअर केले पाहिजे. शिक्षण संस्थेत विद्यार्थ्यांना पोषक वातावरण मिळत आहे. संस्थेच्या विविध शाखांमुळे विद्यार्थ्यांना जीवन सुलभ झाल्याचे, विद्यार्थ्यांचे जीवन ध्येयासक्त बनलेले आहे, असे तालुका वैद्याधिकारी डॉक्टर सुकुमार भागाई यांनी अंकली येथे व्यक्त केले. अंकली येथील गोमटेश शिक्षण संस्थेच्या नर्सिंग विभागाच्या विद्यार्थ्यांचा दीपदान आणि शपथग्रहण विधी कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर NA Magdum उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापिका डॉक्टर संगीता मोरेश्वर उपस्थित होत्या. कार्यक्रमात संस्थेचे सचिव सुरेश चौगुले, वैशाली चौगुले, संस्थेच्या खजिनदार LN Magdum, मुख्याध्यापक NS Nidgunde, उपप्राचार्य रामगौडा पाटील, वर्षा थोरात यांची प्रमुख उपस्थिती लाभली. नर्सिंगचे प्राचार्य BR Sangappagol यांनी स्वागत केले. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात साहित्यिक कमला हंपन्नावार यांना आदरांजली वाहण्यात आली. विविध स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी दीप प्रज्वलित करून शपथविधी पूर्ण केला. संगीता मोरेश्वर यांनी मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांनी वैयक्तिक कौशल्यांचा विकास केल्यास भविष्यात आपण यशस्वी व्हाल असं सांगितलं. अध्यक्षीय भाषणात बोलताना डॉक्टर NA Magdum यांनी विद्यार्थ्यांनी कौशल्य, नम्रता आणि अभ्यासवृत्तीने या क्षेत्रात कार्य केल्यास आपण यशस्वी परिचारक म्हणून ओळखले जाल. कोविड काळात नर्सिंग विभागाकडून केलेलं कार्य उल्लेखनीय होतं. नर्सिंग पेशाचे महत्त्व वाढत चाललेले असून विदेशातही अनेक संधी उपलब्ध होत आहेत. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने या क्षेत्रात उतरलं पाहिजे. जगातील विविध देशांनी भारतीय परिचारकांना प्राथमिकता देण्यास सुरुवात केलेली आहे असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रशेखर हादिमनी, हिना जमादार, पूजा पाटील, ज्योती भजंत्री यांनी केले. यावेळी संस्थेचे बाहुबली चौगुले, याकूब तांबट, प्रवीण पाटील, बाहुबली पाटील यांच्यासह सर्व कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.